ला फक्त सोळा मिनिटं एसी बंद पडल्याचा एवढा राग आला. हे आमच्या जगातले आहेत का कुठे? भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं? अजित पवारांना तुमचं कर्ज कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले, काय राज्याची परिस्थिती नाही, एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं सत्तर हजार कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे चार दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. आणि आपणही कुठलं तरी हात मारलेला आहे आणि आता अजितदादांनी सांगितलंय म्हटलं तर लगेच जाऊन बँकेत भरणार असं चार दिवस मुदत देत आहे आपल्याला. अठ्ठावीस मार्चला कोल्हापूरला आलतं आणि म्हणतं एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा, माफ होणार नाही. विमानानं आले कुठं? कोल्हापूरला. आणि तिथनं कलेक्टर ऑफिसमध्ये गेले. सोळा मिनिटात गेले बरं का. किती मिनिटात? सोळा मिनिटात विमानतळावरनं कलेक्टर ऑफिसला गेले. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला. कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का इथं कुठला आला नियम? काय मेला असता अजित पवार? सोळा मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना, दया यायला पाहिजे. त्यांना दया येत नाही, पण त्यांना दया येत नाही त्याच्यापेक्षा मला वाईट वाटतंय, तुम्हाला राग येत नाही, तुम्हाला राग येत नाही याचा मला राग येतोय. अरे जरा तरी काय आहे की नाही? सोळा मिनिटं या गाड्याला सहन झालं नाही, एसी बंद पडलेला. मग या आता मला वाटतंय की आपल्या या विदर्भामध्ये चाळीसच्या आसपास तापमान आलं असेल. कितीपर्यंत आहे?
बेचाळीस बेचाळीस जातो साहेब आम्ही.
हा, बेचाळीस डिग्री पर्यंत तापमान गेलं. ही माझी माणसं उन्हातानामध्ये कसं काम करत असतील? ह्या माझ्या आयाबाईने बेचाळीस डिग्री तापमानामध्ये उन्हात कसं काम करत असतील? ला फक्त सोळा मिनिटं एसी बंद पडल्याचा एवढा राग आला. हे आमच्या जगातले आहेत का कुठे? भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं?
अजित पवारांना तुमचं कर्ज कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघित आहात आजची क्लिप तुम्ही बघितली, ही राजू शेट्टी या नेत्यांनी सांगितलेलं वक्तव्य आहे. या वक्तव्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ ज्या ज्या गोष्टी आता सध्या मी सांगितल्या त्या मागच्या व्हिडिओमध्ये त्या त्या गोष्टीचा त्यांनी कटाक्ष विरुद्ध केलं विरोध केला आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की अठ्ठावीस तारखेला जे आपले अजितदादा पवार आहेत यांनी असं वक्तव्य केलं की शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार नाही, कारण की राज्याचा तेवढा आर्थिक बजेट नाही आहे. अरे बा, हा तोच अजित पवार आहे ज्याला म्हटलं होतं धरणात पाणी नाही मी का धरणात मुतू. हा तोच अजित पवार आहे जो आता म्हणते शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार नाही. तो जेव्हा अडसाक आलता, नागपूरच्या अधिवेशनामध्ये आलता, तर त्यावेळेस त्याला तिथून एसीत जायसाठी गाडी पाहिजे होती. तर ते राजू शेट्टी आहे त्याचं असं म्हणणं आहे की बा तू जर का सोळा मिनटं ऑटून सोळा मिनटाचा डिस्टन्स आहे गाडीचं आणि तू जर का फक्त सोळा मिनटं उन्हात चालवू शकत नाहीस, म्हणजे आता बेचाळीस डिग्री विदर्भाचं तापमान व्हायला आहे आणि त्यात जर का तू चालू शकत नाही, तू शेतकऱ्याच्या भावना कशा समजून घेऊ शकतो? जो शेतकरी त्याच्या पोरासोबत रात्रंदिवस वावरामध्ये काम करतो आणि त्याचं कर्ज तुमच्याकडून माफ होत नाही. आणि मारे विजय माल्या तो तुमचा चारशे चारशे कोटीचा घपला करून पळाला, नीरव मोदी ते तुमचे घपले करून पळाले, हे का तुमचे का सगळे आहेत का की तुम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही करू शकत? आणि हे जर घोटाळे करून गेले तर यायचे कर्ज तुम्ही माफ केले, म्हणजे बँकेकडे एवढा पैसा होता की यायचे कर्ज बँक भरू शकणार होते आणि शेतकऱ्यांचे जे कर्ज शेतकऱ्यांनी घेतले, जे बुडू म्हणजे शेतकऱ्यांचे जे कर्ज घेतले आणि ते बँकेकडे भरणार नाही. आणि आताच त्यांनी सांगितलं की एकतीस तारखेच्या आत जा आणि कर्ज भरून टाका. हे काही वक्तव्य झालं का मित्रांनो? तुम्ही सांगा, तुम्हाला हे काय वाटते याबद्दल की शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला पाहिजे की नाही? कारण की सध्या महाराष्ट्रामध्ये जागोजागी वेगवेगळे आंदोलनं देखील पाहायला मिळत आहेत. कुठे कुठे नंगा आंदोलन चालू झालेले आहेत की शेतकरी उघडे कपडे काढून जात आहेत आणि विद्रोह करत आहेत. तर तशा शेतकऱ्यांचे जे आंदोलन आहेत ते खरंच कधी ना कधी तीव्र होणार आणि ज्यावेळेस तीव्र होणार महाराष्ट्र पेटून उठणार मित्रांनो. पण तरीसुद्धा महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट आ जनतासुद्धा समजू शकते की महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटसाठी काही ना काही पैसे लागतील. तर ठीक आहे, तुम्ही पूर्ण शेतकऱ्यांचे कर्ज माफ नका करू, जे सर्वे आहे तो सर्वे करा आणि ज्या शेतकऱ्यांचं खरंच कर्ज माफ करायला पाहिजे, ज्याच्याकडे जमीन कमी आहे किंवा मग त्याचं वार्षिक उत्पन्न तेवढं नाही, तर त्या शेतकऱ्यांचं श कर्ज जे आहे शंभर आणि एक टक्का कमी व्हायला म्हणजे बंद पूर्ण माफ व्हायलाच हवं. कारण की ज्या शेतकऱ्याच्याकडे पंचवीस आणि तीस एकर जमीन आहे त्या शेतकऱ्यांना काही घेणंदेणं नसणार, कारण की त्यानं जर का कर्ज काढलं असेल तर होऊ शकते की त्याचे तो भरणार. परंतु ज्या शेतकऱ्याच्याकडे एक आणि दोन एकर शेती आहे आणि त्यानं त्याच्या शेतीवर कर्ज काढलं असेल तर तो भरण्यास मतलब त्याची कॅपॅसिटी नाही आहे भरण्यात, त्याचं त्याला सपोर्ट नाही करत त्याची भरण्यास, त्याची आर्थिक जबाबदारी एवढी आहे की तो भरू नाही शकत, कारण की त्याला त्याचा प्रपंच देखील चालवा लागतो. जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये सांगा.